मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देवाभाऊ संबोधले जाते. आज जागतिक दृष्टी दिनानिमित्त देवाभाऊ व्हिजन रिसर्च प्रोजेक्टचा शुभारंभ भाजपाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज करण्यात आला. टिटवाळा नजीक गोवेल येथे जीवनदीप महाविद्यालयात या प्रोजेक्टचा शुभारंभ प्रसंगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख ओमप्रकाश शेट्टे, आमदार निरंजन डावखरे, kalyan पूर्व आमदार सुलभा गणपत गायकवाड, आमदार कुमार आयलानी यांच्यासह पोलीस अधीक्षक स्वामी जीवनदीप महाविद्यालयाचे प्रमुख रवींद्र घोडविंदे आदी मान्यवर उपस्थित होते. दृष्टीमित्र सापिक गोरे यांच्या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट राबविला जात आहे. या प्रोजेक्टच्या माध्यमातून 75 दिवसात 6000 विद्यार्थी, 1500 वाहन चालक, 1500 कामगार यांची नेत्र तपासणी केली जाणार आहे. तसेच 3000 जणांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. जीवनदीप महाविद्यालय हे दृष्टीदोष रहित महाविद्यालय होणार आहे.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सुद्धा शेवटच्या वर्गाचा विचार करतात. तोच विचार खऱ्या अर्थाने आपण सुद्धा केलेला आहे. गेल्या 34 वर्षापासून आपण मोतीबिंदू, चष्मे या सगळ्या पद्धतीने काम करत असतोय. आज जागतिक नेत्रदिन असल्यामुळं या कार्यक्रमासाठी खास करून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येणार होते, पण पंतप्रधान असल्यामुळं त्यांना आजचा कार्यक्रम करता आला नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ व्हिजन जो सुरू केलंय ते सगळ्या लोकांच्या पर्यंत दृष्टीच्या दृष्टीने जी मदत लागेल ते पूर्ण करण्याची जबाबदारी या व्हिजनच्या माध्यमातून ठेवलेली आहे. निश्चितपणे त्याला आम्हाला आज चांगले पाहुणे पण आम्हाला मिळाले. शेटे साहेब स्वतः इथं आले, तर तेही सुद्धा त्याशी जोडलेले आहेत. आणि साकीब गोरेंनी केलेलं हे काम केवळ आपल्या देशात नाही, देशाच्या बाहेर सुद्धा गेलं आणि देवाभाऊंच्या नावाने जो चष्मा सुद्धा तयार केलाय तो प्रसिद्ध झालाय. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
आणि पुढे नेलेलं आहे, एवढं सगळं एवढं मोठं काम केलेलं आहे. तर आता या 75 दिवसात नेमका फोकस कशावर राहणार?
शिक्षण, एज्युकेशन. आज हा आमचा देवाभाऊ व्हिजन रिसर्च जो उपक्रम चालतो, या अंतर्गत आम्ही घोडविंदे सरांचा कॉलेज जीवनदीप कॉलेज याच्यामध्ये 6000 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करणार आहोत आणि Maharashtra तला हा पहिला कॉलेज असणार आहे तो दृष्टीदोष मुक्त होणार आहे. आमदार साहेबांनी दृष्टीदिनानिमित्त मुख्यमंत्री साहेबांना निमंत्रण दिला होता. मध्येच पंतप्रधान आल्यामुळे आमदार साहेबांनी सांगितला का, सीएम साहेबांनी आमदार साहेबांना सांगितला का मी येऊ शकत नाही, पण माझा आरोग्याचा रथ हाकणारा सारथी तुमच्याबरोबर शेट्टे साहेबांना पाठवतोय, तुम्ही तो कार्यक्रम करून घ्या. साहेबांचाही आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे. राहिली निधीची गोष्ट, 34 वर्षात मी जे काही केला तर त्याला कधी एक हमाल म्हणून मी आयुष्याची सुरुवात केली. 34 वर्षात 29 लाख देश दृष्टीदोष नागरिकांना मी मदत केली. कधी निधी कमी पडला नाही. जर दानत खरी असली तर ईश्वर कुठून ना कुठून देतोच. मी NGO कडून, सरकारकडून किंवा पैसेवाल्यांकडून कधीच पैशाची मागणी केली नाही. माझ्या मागे ताकदने कथोरे साहेब उभे राहिले आणि आज देवाभाऊ माझ्या मागे उभे आहेत. आम्ही हा नाव सात समुद्र पार नेलाय. तर माझ्या विचारांना कधीच देव थांबवणार नाही आणि देव निधीची कमी करणार नाही. मला कोणत्या ना कोणत्या धंद्यात पैसे भेटत राहतील आणि मी असाच कामे करीन मरेपर्यंत. एक भारतीय म्हणून मला ही संस्था मी आज 34 वर्ष चालवली. माझ्या आयुष्यापर्यंत मी एक रेकॉर्ड करून जाणार का विदाऊट NGO, कोणाकडून निधी न घेता एक सामान्य हमालाने आयुष्यभर दृष्टीसेवेचा काम केला आणि लाखो लोकांना त्याचा लाभ झाला. नमस्कार.
सूरज मिलीमणी, janshakti, kalyan.